श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त जिल्हावासियांनी आनंदोत्सव साजरा करण्याचे आवाहन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलंय. अयोध्या येथील श्रीराम मंदिर लोकार्पण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर sindhudurgaतील प्रत्येक घरात किमान 5 पणत्या पेटवून जिल्हावासियांनी आनंदोत्सव साजरा करावा असे आवाहन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केले. सोमवारी 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त sindhudurg जिल्ह्यात विविध संघटना तसेच गावागावात धार्मिक उत्सव व अन्य कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. एकूणच देशभरात दिवाळी साजरी करण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. याच पार्श्वभूमीवर मंत्री दीपक केसरकर यांनी जिल्हावासियांना आवाहन करताना 22 जानेवारी म्हणजे 22 जानेवारी रोजी प्रत्येक घरात किमान 5 पणत्या पेटवून श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा आनंदोत्सव म्हणून साजरा करावा असे आवाहन केले. Bureau news, Kokanshahi.